जय स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजच्या स्लीवची डिझाईन कशी बनवायची. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही नवीन असाल तरी तुम्हाला लगेच डिझाईन बघून शिवता येईल अशी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज सांगायचा प्रयत्न केलेला आहे. बघा, आपल्या स्लीवची उंची आहे 9.5. दोन्ही साईडनी आपल्याला 9.5 9.5 घ्यायचे आहे. जो वरचा भाग आहे आपला मोंड्याजवळचा तो 3 इंचाचा घ्यायचा आहे. खालचा जो भाग रुंदीचा आहे तो 3 इंच घ्यायचा आहे. आणि पट्टीच्या साहाय्याने बरोबर अशी मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. बघा, व्यवस्थित मार्किंग पट्टीने केली तर नंतर आपल्याला हाताने व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आहे. आणि तो पुढचा भाग आहे आपल्याला तो अर्धा इंचाचा कमी करावा लागतो, म्हणून अशी मार्किंग करून घ्यायची. तुम्हाला समजावं म्हणून मी केलेलं आहे ते बघा. आणि अशी व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आपल्याला बरोबर. आपल्याला समजावं म्हणून आपण बरोबर वरती मोंड्याजवळ आपल्याला थोडंसं टिक मार्क करून घ्यायचं आहे. आणि बघा, पुढचा भाग कसा कमी करायचा, सगळ्यात सोपी पद्धत आहे. तुम्ही बघा, नवीन असाल तरी तुम्हाला हे येणारच. बघा कसं आपल्याला बरोबर ठेवायचं आहे. हा बघा, व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे आणि पुढचा भाग बरोबर कटिंग होतो. आणि आपल्याला बरोबर असं कटिंग करून घ्यायचं आहे पुढचा भाग. तरी आपल्याला रेषा मारून नसेल समजत मार्किंग करून, तरी ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. एक टिप्स आहे ही बघा. असं आपल्याला पुढचा साईड आहे थोडासा तिथे कट मारून घ्यायचं, तुम्हाला समजेल शिवताना पुढचा भाग कुठला आहे पण तो कसा जोडायचा, त्याच्यामुळं तो कट करून घ्यावा लागतो थोडासा. ते आपल्याला लगेच समजतं की हा पुढचा भाग आहे कट केलेला थोडासा, त्याच्यामुळं तिथे कट करून घ्यायचं. बघा, आपण अस्तर खाली मेन फॅब्रिक मेन कपडा आणि वरती अस्तर ठेवलेला आहे. आणि बरोबर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. खालती मेन कपडा आहे, वरतून आपलं अस्तर कटिंग केलेली बाही आहे. आणि दोन्ही अशी तुम्हाला कसं सोपं पडेल तसं तुम्ही शिवू शकता. मी दोन्ही बाही एकदाच घेते बघा. आणि उलट्या साईड करून परत दाबटीप द्यायची आहे, कारण की त्याच्यामुळे फिनिशिंग खूप छान येते.
फिनिशिंगसाठी दाब टीप द्यायची आहे आपल्याला वरून बघा. आणि आतल्या साईडने आपल्याला अस्तर करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि वरतून एक दाबटीप द्यायची आहे. एक सारखी अशी सरळ छान अशी दाबटीप द्यायची आहे आपल्याला. बघा, खूप सुंदर आणि छान अशी डिझाईन तयार होते. कुठेच चुन्या येत नाही, नाही तर काही ब्लाऊजला काकेखाली काहीच होत नाही. स्लीव्जला कधी कधी कसे असं थोडंसं हे होतं, ते चुन्या आल्यासारखं होतं, तसं होत नाही. त्याच्यामुळं आपण असं व्यवस्थित आपला हात फिरेल तसं असं घड्या काढत जायचं आणि शिलाई करायची. आपल्याला जो मेन कपडा आहे तो आपल्याला आता कटिंग करून घ्यायचा आहे. व्यवस्थित अस्तर बरोबर सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि जो आपण कट केलेला होता पुढचा भाग कुठे कुठला येणार आहे, मोंढा कुठे बरोबर येणार आहे, तो आपण कटिंग करून घेतला होता. तर आपण आता मेन फॅब्रिक बरोबर पण कटिंग करून घेणार आहोत, त्या आपल्याला समजायला पाहिजे म्हणून. आता मी हे डिझाईनचं तयार केलेलं आहे बघा. आता स्लीव्जवर मधल्या भागी बरोबर आपल्याला टिक मार्क केलेली आहे, तिथे ठेवायचं आहे ते आणि वरतून एक शिलाई करायची आहे. व्यवस्थित हलक्या हाताने बरोबर शिलाई करून घ्यायची आहे. आपण जिथून मार्किंग केलेली आहे तिथून त्याच्यावरती बरोबर अशी शिलाई करायची आहे आपल्याला. जशी आपण मार्किंग केलेली आहे तसं आपल्याला त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. हात फिरवत राहायचा आहे, ती डिझाईन फिरली पाहिजे मशीनच्या खाली. धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि आपल्याला बघा व्यवस्थित ही मधला कपडा आहे तो आपल्याला व्यवस्थित कट करून काढायचा आहे, तो व्यवस्थित कटिंग करायचा आणि छोटे छोटे ते कट्स लावायचे, कारण की ते चुन्या येऊ नये म्हणून कट असतात. बरोबर कट लावून घ्यायचा आहे. बघा, छोटे छोटे लक्षात ठेवायचं आहे, बाहेरचा कपडा कट होऊ नये, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो.
आपला सगळा छोटे छोटे कट्स लावून झालेले आहे. इथे थोडीशी बाहेर शिलाई आलेली आहे म्हणून मी एक काढली आहे. बघा, आपल्याला हा कपडा आतमध्ये टाकायचा आहे. व्यवस्थित असा आतमध्ये टाकून घ्यायचा आहे तो अस्तर आणि कॅनव्हास घेतला होता तो असा बरोबर आतमध्ये आतल्या साईडने पलटून घ्यायचा आहे आणि बरोबर हात फिरवायचा आहे त्याच्यावर आणि बघायचं आहे वरून की बरोबर आलं आहे का. बघा, व्यवस्थित आपलं अस्तर आतमधून लागलं आहे. आपण आता फॅब्रिकपासून ही छोटीशी नॉड कशी बनवतो असं आपण तसं मी बनवून घेतलेलं आहे ते डिझाईनसाठी, तर मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर आपल्याला हे छोट्या छोट्या लावून घ्यायचं आहे. बघा, कट करत चलायचं या साईडनी आणि या साईडनी ते लावत जायचं आहे. बरोबर असं सेंटरमध्ये आलं पाहिजे ते, म्हणून लक्षात ठेवायचं आहे. व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशा मी 4 पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित अशा सेंटरमध्ये 4 पट्ट्या लावून घेतलेल्या आहे. खूप छान आणि सुंदर दिसते ही डिझाईन. बघा, अशा हलक्या हाताने वडायचं आणि धागा कट करून घ्यायचा. बघा, आपल्या 4 पट्ट्या लावून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता वरतून किती छान अशी डिझाईन दिसते. सिंपल आणि पटकन तयार होणारी ही डिझाईन आहे. बघा, जास्त टाइम नाही लागत हिला. छान असा लुक आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यावर मॅचिंगवाली लेस लावून घ्यायची आहे. बरोबर आतमध्ये सेंटरमध्ये ठेवायची आहे लेस. लेस बरोबर अशी जशी डिझाईन आहे तशी लावून घ्यायची आहे.
जसा आकार आहे तसं आपल्याला लेस लावून घ्यायची. लेसमुळे खूप छान असा लुक येतो डिझाईनला. बघा, त्याच कलरची लेस आहे, छान अशी दिसते डिझाईन लेसमुळे. जो एक्स्ट्रा आहे तो कटिंग करून आतमधल्या भागाला ती मी लेस मुडपून घ्यायची आहे आणि बरोबर लावायची आहे आणि तिथे रब करायचं आहे थोडंसं. बघा, आता आपण त्याला डबल शिलाई करत आहोत. कधी पण लेसला डबल शिलाई दिल्यामुळे लेसचा लुक अजूनच वाढतो. लेसला डबल शिलाई केल्यामुळे लेस आपली वरती तण हे होत नाही, ती बरोबर चापून बसते खाली लेस डबल शिलाईमुळे. बघा, छान असा लुक आलेला आहे. डिझाईन खूप छान दिसते आणि सोपी पद्धत आहे. कोणाला अर्जंट ब्लाऊज पाहिजे असेल तर पटकन होतं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन डिझाईन घेऊन येईल. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.